बाळूमामांची काही लक्षणं सांगणारा हा अभंग आहे. शांतीचं खातं नाथ बाबांकडं, वैराग्याचं खातं तुकोबारायांकडं, ज्ञानाचं खातं ज्ञानोबारायांकडं, निवृत्तीचं खातं निवृत्तीनाथ महाराजांकडं, शेतीचं खातं आमच्या सावता बाबांकडं आणि जगाच्या पालन पोषणाचं खातं सद्गुरु संत बाळूमामांकडं. लोक म्हणतील सद्गुरु बाळूमामांच्या दर्शनानं होतं काय? या मेडद गावात एवढ्याशा छोट्याशा वस्तीवर आलात कधी? राहिलात सद्गुरु संत बाळूमामांच्या मंदिरात उभा किंवा राहिलात सद्गुरु संत बाळूमामांच्या समोर उभा, तर आमच्या सद्गुरु संत बाळूमामांना कधीही सांगू नका तुमच्या आयुष्यातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. आमच्या सद्गुरु संत बाळूमामांना कधीही सांगू नका तुमच्या आयुष्यातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट आयुष्यात आलेल्या प्रत्येक अडचणीला सांगत चला आमचे सद्गुरु संत बाळूमामा जगात किती मोठे आहेत, उभे जन्मात संकट येणार नाही. लोक म्हणतात काय करतात सद्गुरु संत बाळूमामा? एकतर आमच्या सद्गुरु संत बाळूमामांकडे काही मागावं लागत नाही. थोडं ऐकू कमी करा बोलताना. एकतर सद्गुरु संत बाळूमामांकडे आम्हाला कधी काही मागावं लागत नाही आणि सद्गुरु संत बाळूमामा आम्हाला जगात कधी काही कमी पडू देत नाही. आणि म्हणून एवढ्याशा छोट्याशा वस्तीवर या मेडद गावामध्ये परम आदरणीय परमश्रद्धेय आमच्या बंधू आणि आमच्या सर्व वारकऱ्यांवरती ज्यांचं प्रेम आहे हरिभक्त परायण सचिन महाराज शिंगाडे आणि त्याचबरोबर परमादरणीय परमश्रद्धेय अवघ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे आणि सद्गुरु संत बाळूमामांची ज्यांच्यावरती असीम कृपा आहे, आपल्या गावचं वैभव आणि गावचं भूषण आदरणीय संजीवनी ताई. खरं तर आज त्यांचं कीर्तन आहे, मी कुठेतरी पत्रिकेत वाचलं होतं, पण तरी सुद्धा त्या आज कीर्तनाला उपस्थित आहे. भावाच्या कीर्तनाला बहीण नसणार तर जाणार तरी कुठं? त्यामुळे आज माझ्या कीर्तनाला बहीण उपस्थित आहे याचा मला विशेष अभिमान आहे. आणि खरं तर बरेच कीर्तनकार दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला जात नाहीत, पण ताईकडे बघून आनंद वाटला. मीही त्यांच्या कीर्तनाला पाठीमागे काही वर्षापूर्वी गेलो होतो गोकुळाष्टमीला कोरोनाच्या कालखंडामध्ये, आणि आज ताई कीर्तनात आहेत, त्यांचा सर्व परिवार आहे, आमचे सचिन दादा आहेत आणि या सर्व कुटुंबावरती प्रेम करणारे आपण आपतेष्ट मंडळी. नोहे हा एकल्याचा खेळ, कोणी एकट्याकडून एवढं मोठं कार्य उभा राहत नाही, तेव्हा सर्वांनी त्यांना मदत करणं अपेक्षित असतं. गंमत सांगतो, श्रीकृष्णानं करंगळीवरती गोवर्धन उचलून धरला हे जगाला माहित आहे, पण श्रीकृष्णाला माहित आहे करंगळी कृष्णाची होती, काठ्या मात्र संपूर्ण गोकुळवासियांच्या होत्या. तसं आमच्या सचिन दादानं संजीवनीताईंनी हा गोवर्धन उचललाय हे जरी वाटत असलं तुम्हाला, आम्हाला दिसत असलं की त्यांनी गोवर्धन उचललाय, पण तुमच्यासारख्या गोपाळांनी काठ्या लावल्यात हे कायम लक्षात असू द्या. आणि म्हणून सचिन दादा तुम्ही करंगळीचं काम करावं, जग काठ्या घेऊन तयार आहे. तुम्ही फक्त करंगळी लावा, अख्खं जग काठ्या घेऊन उभारतंय, तुम्ही फक्त पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. का बरं? सद्गुरू बाळूमामा हे दैवत असं आहे.
आपण नेहमी म्हणतो, दुःख आणि दारिद्र्यानं पछाडलेल्या लोकांवरती कृपा करतात, एवढीच ओळख ठेवू नका सद्गुरू संत बाळूमामांची. एक वाक्य सांगू का? पंढरपुरातल्या पांडुरंगापेक्षा पुंडलिकाचा अधिकार मोठा, नामदेव महाराजांपेक्षा जनाबाईचा अधिकार मोठा आणि जगाच्या मालकापेक्षा सद्गुरू संत बाळूमामांचा अधिकार मोठा. काय गंमत आहे, बाळूमामांच्या सुद्धा मनात असावं लागतं की सेवा घडावी, सेवा व्हावी. आणि म्हणून आज मी भाग्यवान. माऊली बाबा, एवढा सुंदर सोहळा सुरू आहे आता आदमापुरात. आदमापूर सजले, असं वाटतं की आदमापुरातली माती सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणते. आदमापुरात मंदिर सजलं यात नवल नाही, कितीतरी सुंदर त्या ठिकाणी रोषणाई केलेली आहे, फुलांच्या माळा, विद्युत रोषणाई, एवढं सुंदर मंदिर सजलंय ना, अयोध्येला जायची गरज नाही, गोकुळात जायची गरज नाही, वृंदावनात जायची गरज नाही. भगवंताचं प्रेम मंदिर एका बाजूला आणि आदमापुरातलं सद्गुरू संत बाळूमामांचं मंदिर एका बाजूला. केवढा देखना सोहळा माझ्या मामांचा, मामांचा देखना सोहळा आदमापुरात सुरू आहे. आणि मामांच्या कृपेने तुमच्या मेडद गावाला हा तळ उपलब्ध झाला. त्यामुळे या तळाचे आणि या आमच्यावरती कृपा असणारे सर्वजण, सर्व असणारे मामांचे सेवेकरी, त्यामध्ये प्रामुख्यानं सद्गुरू संत कारभारे त्यांचे विशेष आभार आहेत की आम्हाला हा तळ उपलब्ध करून दिला, सेवेचा योग आणून दिला आणि आपण सर्वजण आहात. सद्गुरू संत बाळूमामांच्या समोर आम्ही कधी काही मागायचं नाही आणि बाळूमामा आम्हाला कधी काही कमी पडू देत नाही. पण त्याकरता एक नियम ठरलेला आहे. कोणता? त्यावरतीही मामा कृपा करत नाही, मग करे टाळी.